स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिर्डी इथं गावठी कट्टा बाळगणारा सराईत आरोपी कट्ट्यासह जेरबंद केला. आरोपीकडून गावठी कट्ट्यासह 70,000चा मुद्देमाल जप्त केलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोसई तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, प्रमोद जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, रमीज राजा अत्तार व महादेव भांड यांचं पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे व हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून पथक रवाना केले. पथकानं शुक्रवारी शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अग्निशस्त्र हत्यारे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत अमोल सिद्धार्थ दिवे, राहणार शिर्डी, हा गावठी कट्टा बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं कनकुरी रोड नांदुर्की रोडवर हॉटेल राजेजवळ थांबला असल्याची माहिती मिळाली. पथकानं पंचासमक्ष सापळा रचून संशयित इसमास ताब्यात घेऊन नाव विचारले असता त्यांना अमोल सिद्धार्थ दिवे, राहणार गोवर्धन नगर, शिर्डी असं असल्याचं सांगितले. त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीचे एक गावठी पिस्टल, 1500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतुसं, 20,000 रुपयांचा एक मोबाईल असा एकूण 70,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपीकडे चौकशी केली असता त्यानं अग्निशस्त्र हे मुजम्मिल हरुण बागवान, राहणार श्रीरामपूर याच्याकडून खरेदी करून विक्री करता आणल्याचं सांगितलंय. या आरोपी विरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 158/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 3/25(7) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास शिर्डी पोलीस करत आहेत. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, शिर्डी.